नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपलाशेतकरीमित्र. तर मागच्या पार्टमध्ये म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जे पण कोणी आपल्या चॅनलवरती प्रेक्षक आहेत त्यांनी प्रेक्षकांनी त्यांचं गाव, तालुका, जिल्हा कमेंटमध्ये सांगायचं आहे. म्हणजे मग आमच्या लक्षात येईल की आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आणि आपले शेतकरी मित्र कुठून आहेत आणि आपलं चॅनल किती लांबपर्यंत गेलं आहे ते सहज लक्षात येण्यासाठी मी प्रत्येकाला आवर्जून सांगतो आहे की आपलं भाग कुठला आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर माझ्या पाठीमागं जो मुक्तगोठा आहे हा घरच्या सामानामधून तयार केलेला आहे. ज्याला मुक्तगोठा करण्याची खूप इच्छा असते पण कारणं सांगतात की मी मुक्तगोठा करण्यासाठी एवढा खर्च येईल तेवढा खर्च येईल आणि मुक्तगोठ्यापासून लांब राहायचा प्रयत्न करतात की अडचणी सांगतात बिनकामी. तर आपण ज्या शेडला व्हिजिट दिली घरच्या मटेरियलपासून म्हणजे घरी शिल्लक राहिले थोडंफार ह्यांचा बी खर्च आला असेल, असं नाही मी म्हणणार की पूर्ण फुकट झालं आहे, पण जेवढं कमीत कमी खर्चामध्ये मुक्त गोट्याचा प्रयत्न ह्यांनी केलेला आहे ते तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसतंच मित्रांनो. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथमतः मालकांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार मालक, आपला पूर्ण परिचय द्या की.
नमस्कार. पूर्व रमेश शाहू पवार हा माझं नाव.
गाव कुठलं?
गाव मेंढापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. आता आपला पूर्णपणे व्यवसाय म्हणजे जनावरांचाच आहे का दुसरं पण काय आहे?
जनावरांना शेतीचा.
शेती आणि जनावर.
शेती आणि जनावर.
आपलं शिक्षण वगैरे काय?
शिक्षण काय नाही.
काय नाही शिक्षण.
काय नाही.
आणि पहिल्यापासून आता जनावर चालू करून किती वर्ष झाले आपल्याला?
जवळजवळ 95-96 पासून जनावर आहेत माझे.
96 पासून.
हां.
आता ज्यावेळेस 96 साली तुम्ही जनावरं केली ती त्यावेळेस जनावरांचा प्रकार कसा होता?
जनावर त्या टायमाला काय जरा जनावरांना किमती नव्हत्या, दर कमी होतं. दर 7 रुपयापासून दूध वाढलेलं आहे.
7 रुपयापासून.
हां.
हा, त्या टायमाला अशा काळ्या बांडी गाई नव्हत्या त्यावेळेस, फक्त तांबड्या गाई होत्या.
नव्हत्या, तांबड्या होत्या, काळ्या होत्या.
हां, म्हणजे अशा याच्या क्वालिटी नव्हती त्यावेळेस, नव्हती.
हां. HF मध्ये क्वालिटी नव्हती. हां.
त्यावेळेस जर्सी क्रॉस गाई जास्त होत्या.
क्रॉस जास्त होत्या, दर एवढं नव्हतं गायींना बी.
हां हां.
त्यातनं देखील ही चालू केलं नाद होत असल्यामुळे त्या घरांचा हे <coughs> मुलं लहान होती, शेतीला व्यवसाय म्हणून ती पूरक आपल्याला ती दुसरी बाहेर जायचं ती हे व्यवसायावर
ह्या व्यवसायावर म्हणजे जे वर खर्च ती आहे ती सगळं ह्याच्यातून निघून जात
हां, घरा प्रपंच शेतीचा खर्च ह्या गुरांवर भागत होता.
भागत होता. आता दुग्ध व्यवसाय लय जणांची वरड आहे की परवडत नाही, आपलं काय म्हणणं आहे?
आता परवडत नाही म्हणलं तरी आता त्याला काय आपण काय पदर तर घालत नाही. हां, हा त्याचा व्यवसाय निम्मं तर त्याला घातलं पाहिजे, निकच नाही तर परवडत म्हणून बी जमत नाही.
हां
हां, त्याचं त्यालाच घालायचं आहे. एखाद्या वेळा म्हणजे 4-2 महिने काय थोडी नुकसान होईल तरी देखील काय म्हणजे आमची कधी झालेली नाही.
हां, म्हणजे हाताची पाची बोटं सारखी नसते.
हां, सारखी नसते ती. 4 दिवस आता थोडं खेटायला लागलं तर मागं 5-6 महिन्या वर्षापूर्वी भरपूर मिळत होतं, पण आता काय परवडत नाही, म्हणजे काय निकच परवडत नाही असं नाही.
हां हां.
हां, त्याचं त्यालाच घाल, मग थोडं भाव कमी राहील, पर त्यापासून कमी झालं आहे.
नफ्याचं प्रमाण फक्त कमी झालं आहे, जे पहिला नफा मिळत होता ते तेवढं राहिलं नाही.
हां, पण काय दिवसा आता शेती करत करत का दुसरा तर व्यवसाय नाही, शेती करत करत करतोय आपण. हां,
म्हणजे त्यासाठी वेगळं काय असं आपल्याला पूर्ण वेळ त्यासाठी द्यावा लागेल.
त्यासाठी देता येत नाही, शेती बघत बघत करतोय. हां, त्याच्यामुळं
आता ह्याच्यासाठी आपला किती वेळ गुंततोय नेमका?
काय सकाळी 1-2 तास, संध्याकाळी 2 तास, 4 तास.
दिवसात 4 तास आणि वैरणीला 1 तास 1.5 तास.
हां, सकाळ झालं वैरण काढी 4-5 वाजता वैरण टाकले झाला, संध्याकाळी 7ला धाराच काढते.
आता हे मुक्त गोट्याचं म्हणजे आपण काय नेमकं कशामुळं तुम्ही मुक्त गोट्याची सुरुवात केली, कशासाठी केली नेमकी? आता बांधून तर पहिली गुरं होतीच.
गुरं पहिली बांधून होती, पहिली बांधून असल्यामुळे बाहेर बघितलं हे की लोकांनी केलेलं हे खर्च करून हे, मग आपल्या पैसे काय एवढं खर्च करायला हे नसतं म्हणून घरच्यातून काय बजेट करा म्हणून त्या पद्धतीने मग हे खाली सामान होतं, बाग होती ह्यात होती, बागाचं सामान राहिलेलं बघून हे करून हे काय <coughs> कट होती आपली ह्याची सिमेंटचं पोल होतं उभा करून घरच्या घरी ती आपदून
हां हां. घरच्या घरी जे म्हणजे जेवढं
खर्च कमी होईल तेवढा खर्चात बचत केलेली.
मग आता हे आपण स्ट्रक्चर करताना तरी पण काय तर खर्च आला असेलच की.
खर्च काय 1000-2000 रुपये ती याळकाट आणली होती मी, याळकाट 2-3 बंडल आणलं आणि ती बांधून बांधून केलं.
हां हां. बांधून केलं, सगळं व्यवस्थित केलं.
बरं, ही तर राहायला असल्यामुळं काय अडचण नाही, कुठं सुटाई भानगड नाही. संध्याकाळी धारा खाल्ल्या वैरण खाल्ली का 8, 9, 8:30 वाजता सोडून देतो. सकाळी 7ला उठलं का शेणं गोळा करून बांधतो आमून ही खासतोर, आणि पुन्हा धारा काढून सकाळी अजून सोडून द्यायची.
आता जनावरांची क्वालिटी काय काय म्हणजे काय लेवलची जनावरं दुधाला किती कशी काय?
दुधाला मोप दूध द्यायचं, 11, 12, 13पर्यंत दूध चालतं एका एका टायमाला एक एक गाय.
एका एका टायमाला एक गाय.
हा,
आणि ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेसच्या गाई दूध किती देत होत्या?
त्यावेळेची गाय मी एक आदन सोंडवरून गाय आणली होती, <clears throat> doctor Kadam doctor म्हणून, मग त्याने गाय मी आणली होती 15,000ची.
15,000ची.
हां, 9-10 लिटर दूध द्यायची, एकच पाळली होती त्या टायमाला गाय.
हां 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 हां
मग तिथनं सुरुवात झाली, संस्था माझी घरची होती डेअरी जिल्हा संघाची.
हां.
मग तिला वाढायचं, मग ती करत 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 का त्या टायमाला किमती बी दूध बी दर नव्हता आणि गाय दर नव्हता.
जनावरांचा पण दर नव्हता.
मग ती करत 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 पुन्हा मग हळूहळू वाढवत एक 4-5 केली, म्हणजे 95-96च्या काळात.
4-5 केली.
हां, मग 2-3 वाढवत वाढवत मग ह्या 2-3 वर्षात जास्त वाढवली,
आता मुक्त गोट्याचा वापर कधीपासून करताय तुम्ही?
तरी 2-3 वर्ष, तिसरं वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष चालू आहे.
हां,
आता त्याच्या आधी आणि ह्याच्या आता मुक्त गोटा करायच्या आधी आणि आता मुक्त गोटा केल्यापासून म्हणजे आपल्याला काय बदल वाटला त्यात?
बदल काय, जनावर चालल्यामुळे त्यांचा व्यायाम होतो, रोज फिरवत्या, रोज फिरतो चांगल्यापैकी. पुन्हा खाया ही केलेलं उठवं त्यांचे त्यांचे ती हीच आजारपणा, आजारी नाही ती, काय नाही काय नाही.
आजारपणामध्ये काय फरक? म्हणजे त्याच्या आधी जनावरं
त्या थोडं 8-4 काय वातावरणात फरक पडला, आजारी पडायची ही कराय बांधून असल्यामुळं ही गोचाड फिचाड व्हायचं. आता ते सगळं भानगड नाही काय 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 गोचडच नाहीत.
गोचिड वगैरे कमी झाला नाही गोचिड.
हां, त्यांना हिथनं उठली तिकडे पड्याला जाते, तिथं ऊन लागलं, सावलीला येते, सावलीतनं उन्हात जाते, ते त्यांच्या त्यांच्या आहे ना हे करते.
आता तुमचा जे जुना अनुभव आहे, कारण इतक्या वर्ष झालं तुम्ही दुग्ध व्यवसाय किंवा जनावर सांभाळताय, दुग्ध व्यवसाय म्हणताना ना जनावर सांभाळताय, तर जनावर सांभाळताना आधीची जनावरांची इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आणि आताच्या जनावरांच्या रोगप्रतिकारक शक्तीमध्ये काय तुम्हाला तफावत जाणवली का?
सांभाळते. तफावत जाणवती हे काय, त्यांच्याकडे वेळच्या वेळेला बघितलं टाइम्सवर, त्यात काय मला तर काय वाटत नाही.
हां.
हां, त्याच्याकडे नाहीच बघितलं बाबा आता परवडतच नाही, दर कमी आहेत ही, त्याच्याकडे नाही बघितल्यानंतर त्याचे रोज आपल्या आपण कसं आपली तब्येत बघतो तसं त्यांची त्यांना वेळच्या वेळ केल्यावर काय फरक पडत नाही ना.
म्हणजे कुठलाही व्यवसाय करताना त्याच्यात मन लावून केलं,
मन लावून ध्यान लावून केलं का त्यात काय अडचण येत नाही, त्या काय सुद्धा नाही. हां, करायचं मन करून काय उपयोग नाही त्याचा, का हाती बी लागत नाही आणि त्या 100% तोट्यात जाते.
उगं करायचं म्हणून करणं, मग ती काहीच लागत नाही, हाती लागत नाही, तोट्यात जाते.
हां, पण ही जी आहे ती आता आपण करतोय. आता काय 2 महिने नाही मिळलं, नाही मिळत त्यांचं त्यांना तर घालायचं का, आपण पद्धत तर घालत नाही.
बरोबर आहे.
हां, पण सकाळ संध्याकाळच्याच वेळची वेळा काळजी घेतली, 8 1 1 4-5 दिवस, आता ही जास्त आहे ती 4-5 दिवसातून धुवायची. हां
4-5 दिवसात एकदा धुवायची.
हां, रोज धुवा, 4-5 दिवसातून धुवा ना तुम्ही. हां, आता एक राहिलं उन्हाळ्या टायमाला टेम्परेचर असतं, त्या टायमाला धुली ही त्यांची तब्येत का उष्णता कमी, ते ह्यांना जातील उष्णता असती, मग त्यामुळे ते हे केल्यानंतर ते मन लावून केलं मग ह्यात काय अडचण येत नाही आणि आम्हाला तर काय वाटत नाही.
हां.
हां,
आता हे जनावरांचं तुम्ही स्वतः वैयक्तिक बघता का तुमच्याबरोबर आणखीन कोण बघतं, घरचे मंडळी वगैरे?
नाही मंडळी मी सकाळवर मुलं ही धारा ही काढू लागतात. हां, मशीन आणली आता ह्या 2 वर्षात, पहिलं हातानंच काढत होतो.
हां हां हां. पहिले हातानं काढत होता.
हां,
आता हातानं धार काढणं आणि मशीननं काय नेमकं?
मशीननं जर झटक्यान जास्त टायमात उरकती लवकर.
उरकते लवकर आणि कासला दुःख वगैरे त्रास देत नाही ती, जरी झाली तरी ती त्रास होत नाही, कारण पाय उचल काय वगैरे तसे.
हां, काय नाही त्रास, काय त्रास काय नाही, पाय उचलत नाही ती, भाला नाही काय नाही, अगदी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
हां,
आता जनावरांचं वेत किती दिवसाला होतं आपल्या?
आपल्यात मी किती जर काय जर प्रयत्न केला आपल्याकडे जनावर फेल जात नाही.
फेल जात नाही.
वर्षाला एक 3 महिने दूध पिळायचं, 3 महिन्यानंतर लावायची, तिथनं 7 महिने पिळायचे, 7 महिन्यानंतर सोडून द्यायची.
म्हणजे वर्षाला बरोबर 12-13 महिन्याला जनावर.
वर्षाला 12-13 महिन्या मी पहिल्यापासून जनावर पाळतो, खाली गेलेलंच नाही आणि आपण ती सांभाळतच नाही. पण आपल्याकडे तसं टाईम झाला का तर आपलं त्याच्यावर पोट असल्यामुळे त्याच्यापासून व्यवस्थित मार्गी लागल्यामुळं त्याला मन लावून आपण करतोय.
हां हां हां. आता वैरणीचं कसं आहे सिस्टीम?
सिस्टीम तिकडे घास आहे. मी गेल्या वर्षी दीपावलीत 1 लाख 1.25 लाखाचा मुरघास केला होता, ते आज पण आता शेवट होते ह्या 4-8 दिवसात, नाही तर मुरघास आणि गिनी गोल. मग आतनं मधनं आता ह्या महिन्यात ऊस आणला एक मार यार्डात ना, ती ऊस ही भोगा करून घालतो त्यांना, पोट भरून घातलं का नाही काय अडचण नाही.
कसली का वैरण असताना पण पोटभर जगली पाहिजे, पोट भरून घालायची.
पोट भरून घालायचं त्यांना. हा,
मुरघासाचा वापर काय फरक वाटला?
मुरघास कारण फरक भरपूर वाटतोय, भरपूर वाटतो दुधामुळे तब्येतीला.
भरपूर वाटला ना, म्हणजे दुधामध्ये फरक. हां.
पुन्हा आपल्याला देखील कुठं आता ह्या पावसा पाण्याचं कुठं बाहेर ह्या वैरण आणायचं जायची ही अडचण येते, हे मग ती एखाद्या लाईटच नसली ती 2-2 पाट्या टाकाय सगळ्याला ते <clears throat> थोडं थोडं टाकलं मग ती हे होते.
आता गाभण जनावरांची काय काळजी घेता आठवल्यानंतरची?
काय गाभण जनावरांची काळजी घ्यायची काय, 8 वाजेनंतर बघायचं एक असं दूध किती येतंय काय त्या लिमिटवर. कमी दूध आलं 1-2 दिवसाला बघायचं, पिळून टाकायचं. जास्त दूध असलं पिळून हे कमी वैरण कमी करायचं, आमून कमी करायचं, टोबा भरून टाकायचं.
टोबा भरून टाकायचा. आणि त्यानंतर त्याला काय खुराक कधी चालू
खुराक ते 15 दिवस कास पूर्ण जाळल्यानंतर खुराक चालू एक 15 दिवस.
परत सुरुवात करायचा मग अशी काय समस्या फिमस्या जाणवली कधी जनावर व्यायच्या मोहरात दूध ठिपका लागलं
काय? नाही, मला अनेकपर्यंत समक्ष जाणवणी ना जनावरांना कवा आपल्याला ही दिलेलं नाही, कुठली खोट दिलेली नाही, काय हाही व्यवस्थित दूध कधी टिबकलेलं नाही, काय नाही. अतिउत्तम जनावरापासून ती मला आतापर्यंत कुठलीच अडचण आलेली नाही.
कुठचीच
अडचण आली नाही. का तर माझं ते बाहेर लोक आता शेजारी माझी बाहेर कुठली भावकी म्हणा, कुठली गावातली म्हणा, रोज बाहेर जायचं का क्षेत्र थोडं, तर मग मला ही केल्याशिवाय पर्याय नव्हता, नाद होता. बाहेर जाण्यापेक्षा ही केली. जिल्हा सांगाय डेअरी काढली होती आम्ही, मग त्याच्यामुळे काय करायचं, मग ती गाय आणली तेव्हापासून गोडी लागली. 10 दिवसाला काय 4 रुपये याच्यात प्रपंचात भागत होतं, रानाला काय शेतीत काय लागत होतं ह्याचं भागत होतं. मग ह्याची गोडी लागलेली आहे, ती गोडी कायम आजपर्यंत
आहे, टिकून आहे आणि भविष्यात पण राहील,
भविष्यात पण राहील आपल्याला ती गोडी. आणि ती मन लावून केलं काही अडचण येऊ शकत नाही.
आता जनावर किती आहेत आपल्याकडे?
आता गाय 7 आहेत. त्या 2 विकल्या काल.
7 आहेत, 2 विकल्या काल,
2 म्हशी होत्या, एक म्हशी विकली मागच्या 8 दिवसापूर्वी, विकली.
म्हणजे बांधकामासाठी
अडचण काय घेऊ शकतो. गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी बाग होती, लोकांचे पैसे काढण्यापेक्षा काय करायचं, बागेला फाउंडेशनला 4-5 लाख रुपये खर्च आला. लोखंडा नाही टायमाला गाय न्यायचं, लोखंड घेऊन यायचं.
हां हां, म्हणजे ते गाठीला ठेवलेला पैसा
गाठीला ठेवलं, न्यायचं बाजारला आणि हे करायचं. लोकांना फाउंडेशन केलं, सगळं बाग आणली, ही केली, ती परवडून मग काढून टाकली. पुन्हा हा ही खेळ जागेला उभा केला वर्ष 2 वर्ष चालू.
आता वर्षाकाठी किती कारवड तयार होते आपल्या शेडची?
कालवड 3-4 कारवड तयार होती
वर्षाकाठी, 3-4 कारवड तयार. आणि काही जे म्हणजे अचानक अडचण काय
अडचण आली, आता कालचीच अडचण, आता ही गाय आता ही बंद, ही सगळं तटलं होतं, ही बंद पडलं होतं. मग ह्याची अडचणीसाठी काय करायचं, मग नेली 2, हे काम चालू झालं.
गायींचं दर आज कमी आहेत भरपूर.
दर जर कमी असला, गेल्या वर्षी गाय लाख 1.25 लाख आणली होती. हां, पण तीच धरून त्याचा आपण त्याचा भोग घेतलाय ना, हां, पण तीच धरून बसा येत नाही, ती काय सगळं दिवस सारखं नसते.
बरोबर.
हां, ती धरून बाबा माझी तोट्यातच विकली. गेल्या वर्षी लाख रुपये गाय आणलेली, ती काल विकली 60,000ला.
60,000.
पण तिचं दूध भरपूर झाले ना, दूध आज तिचं वर्षा का ते एका याताला जवळजवळ 4-5 हजार जेवढ्या मापात दूध दिलंय, तिचे पैसे फुटून गेलेत मागच. हां,
गाय एका वेतामध्ये 3-4 हजार लिटर दूध देते.
5,000 लिटर दूध न गायनं दिलं का भरपूर पैसे होते, आणि 5,000 लिटर गाय दूध देतेच साधारणपैकी.
भरपूर पैसे.
तुम्हाला सांगतो 3 आणि 7 9 10 महिन्यात, 5,000 लिटर ते जे एका गायनं दूध दिलं भरपूर पैसे.
10 महिने
मी गणित काढलो होतं, एक गायनं हे केलं तर 5,000 लिटर दुधाचं, मग त्या टायमाला दर होता तिचं दूध किती झालं, तिचा खर्च किती झाला, मी सगळं मांडून हे केलं.
आता कालवडी तयार करताना त्यांना म्हणजे दूध किती द्यावं लागतंय काय त्याचा?
कालवडी तयार करताना कालवड झाली कुठल्या जाती आहे ती घरच्या घरच्या घरी काय आपल्या मला माहिती असल्यामुळे सगळी त्याचा अनुभव आहे. आहे जा दूध साधारणपैकी 1-2 महिने सकाळ संध्याकाळी एक 6 लिटर दूध पाजतो.
दोन टायमाला.
हां, दोन टायमाचं. जाताचं फिताचं काय त्याला भानगड, त्याला 2-2 महिने काय ते बाकीचे इतर खायचे नाही, दुधावरच. पुन्हा थोडं थोडं जाणतं होईल, त्याची भूक मोठी होती, थोडी भुगा पेंड ही त्यात मिसळ भिजू घालायची, ती पाजायचं.
पाजायचं.
हां, जंताचं काही जाणवायला लागलं, हे केलं, जंताची बाटली पाजाय किंवा इंजेक्शन करा, हे असलं घरच्या घरीच करत असतं.
आता कालवड आपल्याकडं कालवड किती दिवसामध्ये हिटूर येते पहिली माझावर?
आत्ता चालू जास्तीत जास्त 11 ते 12 महिन्यात माझावर एक कालवड मी अशी आणली होती की जन्मल्यापासून 9व्या महिन्यात माझावर आणली.
माझावर येते म्हणजे एक माझावर आणली होती.
जन्मल्यापासून 9व्या महिन्यात माझावर आणली होती. पण त्या टायमाला काय होतं, ही लहान होती, शिकत होती त्यापेक्षा मग त्या टायमाला लय जनावर लय नव्हती, थोडी 2-3 होती. हां, जन्मल्यापासून त्याला दूध एका टायमाला 4 लिटर पाजत होतो. हां, जन्मल्यापासून 9व्या महिन्यात माझावर झालं आणि ते लावलंच. एक माझी लाभ गॅप गेलं ते.
गाप गेलं.
आणि आपल्याकडे फेल जनावर कधी जात नाही. हां.
म्हणजे पूर्णपणे लक्ष व्यवस्थित देणं गरजेचं आहे.
लक्ष गरजेचं आहे.
त्यामुळं जनावर, आपण जनावरांना वेळ दिला तर जनावर आपल्याला त्याचं उत्पन्न देणार आहे.
हां, आपण त्याच्या काय माहिती आहे, कुठली बी गोष्ट मन लावून केली त्याच्यापासून 2 रुपये पाहिजे, मग ती काय असं तोठायची बा? त्यांची त्यांना बी माहिती आहे ना, त्यांचं मनात समाधान झाली किंवा आत्मशांती मिळेल, मग ते त्याच्याकडून आपल्याला लाभ मिळतोय ना. हां, पहिले एक 20,000 मिळतो, आज एक 15,000 मिळतील.
नफा कमी झालाय पण मिळायचं ते
मिळायचं ते मिळतंय, थोडं कमी भाव मिळते. हां, पण काय सगळे दिवस सारखं नसते, तो का दुष्काळ पडतो का ओला दुष्काळ असतो, कसं आहेस का हं?
त्या टाईप सिस्टम आहे सगळी. आता प्रत्येक वेळेस आता माळवं जरी केलं तरी त्यात कमी नफा तोटा असतंय.
कमी नफा तोटा राहतोच ना. हं?
पण माळव्यामध्ये कसं आहे, भाव जर पूर्ण डाऊन झाला तर पदरचं घालून जिरतंय.
ती करता. हां, आज तुम्हाला सांगतो, आता साधारणपैकी ही आता दूध गुरु आहे ती दुधाही ती 3 आणि खाते ती इतर 5, महिन्याला एक 6,000 पेंड होती. हां, 6,000 पेंड होती, एक 12-13 हजार पगार निघते. हां, मग त्यात
खुराक कुठला कुठला वापरता?
खुराक वाढतो गोळी पेंड, मकाचा भरडा आणि खपरी पेंड.
खपरी पेंड.
हां.
प्रमाण किती राहते त्याचं?
प्रमाण तुम्हाला एका गाईला 10 दिवसाला 3 पोती उडवतो मी.
म्हणजे उडतंय किती दिवसाला कसं मला सांगा? सुग्रासची.
सुग्राची.
आणि भरडा?
भरडा ही तिन्ही मिळून.
तिन्ही मिळून.
तिन्ही मिळून.
पेंड, भरडा आणि सुग्रास.
सुग्रास आणि ह्याचं एक भुगाचे एक आणि भरडा गोळीच 2 लागते ती.
हां हां
भरड्याची एक आणि खपरीची एक.
खपरीचं पण प्रमाण जास्त वापरता का?
प्रमाण जास्त ती मापाचं हे केलं का 10 दिवसाला पोतं ती हे केलं मग ती ही वाढवायला लागतं.
आता दूध वाढता कुठं?
दूध गावात डेअरी आपली ते
डेअरीला. फॅटेशन पोर आहे का?
नाही नाही, दर हाय आहे ते जगावर काय असेल ती.
हां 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 म्हणजे फिक्स बांधून दर.
बांधून म्हणजे काय कमी जास्त दर होऊन देते, 28 देते ती कधी, 27 देते ती कधी, 29 देते ती कधी. त्याचं हे कारण पण ती गाव लेवलला ती काय आहे ती हां.
चालतंय.
तर मित्रांनो, खूप दिवसांचा अनुभव आहे ह्यांचा, कारण साधारणतः 90पासून म्हणला ना तुम्ही?
95, 96.
95, 96पासून, म्हणजे आज 2024 चालू आहे, म्हणजे 30 वर्षाचा ह्या क्षेत्रामधला अनुभव आहे ह्यांना. आणि 30 वर्षामध्ये ह्यांनी आता असं एकही दिवस त्यांना वाटलं नाही की आपण जनावर उगं केली ती. आणि काय होतं माहिती आहे का, 1-2 वर्षात जनावरांच्या व्यवसायात गोष्ट ते उगं ही केलं परत त्या व्यवसायावर वैतागायचं, ही चुकीचं आहे. तुम्ही कुठल्याही व्यवसायाला कमीत कमी 3 ते 5 वर्ष दिली तरच तो व्यवसाय तुम्हाला रिटर्न देणार आहे. कारण लगे तूप खाल्लं की रूप येत नसतं. त्यामुळं मित्रांनो, कुठलाही व्यवसाय हे म्हणून हे नाही कुठला व्यवसाय करा, पहिले 3-4 वर्ष तुम्हाला व्यवसायासाठी झटावं लागतं, व्यवसायासाठी तुम्हाला पूर्ण वेळ द्यावा लागतं. ज्यावेळेस तुम्ही व्यवसायामध्ये सेटल व्हाल त्यावेळेस तुम्हाला तुमचा व्यवसाय तुम्हाला कुठं नेऊन ठेवणार आहे हे तुमच्यासुद्धा लक्षात येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मी कळकळीनं सांगतो सगळ्याला, कुठलाही व्यवसाय चालू करा किंवा काही करा तुम्ही, पण त्याला पूर्ण वेळ द्या आणि निराश होऊ नका, हताश होऊ नका कुठल्या गोष्टीनं. एखाद्या वेळेस कसं चढ उतार होत असतो, प्रत्येक वेळेसच तुमचा असेल असं नाही, आणि किंवा प्रत्येक वेळेसच तुम्ही तोट्यात जाचाल किंवा तुम्हाला अडचणी येताल असं होणार नाही. कारण आजची अडचण आहे ही अडचण तुम्हाला शिकवण्यासाठी आलेली असती. कारण अतिशय तुम्ही एकदम हाय लेवलला जाऊन जर तशा अडचणी परत येऊ नये किंवा त्या अडचणी येऊन तुम्ही खचून जाऊ नये, त्यासाठी ह्या छोट्या मोठ्या व्यवसायात लहान असतानाच तुम्हाला त्या अडचणी आलेल्या कधी चांगल्या त्या. त्यामुळे अडचणी जेवढ्या जास्त असतील तेवढा माणूस चांगला शिकतो आणि त्याच्यातूनच त्याची प्रगती चांगली होते. आणि आता आपल्या चॅनलला जे पण कोणी शाळकरी मुलं व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी एक कळकळीची विनंती आहे की सगळ्यात आधी महत्त्वाचं तुम्ही शाळेकडे लक्ष द्या. ज्यावेळेस तुमच्याकडे वेळ आहे शिकायला, कारण तुमचं जे माझं तर म्हणणं आहे, एक 22-23 वर्षापर्यंत तुम्ही पूर्णपणे वेळ शिक्षणासाठी देणं गरजेचं आहे. घरची कामं ती होतच राहतात. तुम्ही पैसे जेवढं लवकरात लवकर कमवायचा असाल ना तेवढं भविष्यात तुम्हाला त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे पैसे ज्या टायमाला कमवायचे त्या टायमाला ती मिळतच राहणार आहेत. पण जी शिक्षणासाठी तुम्ही जे शिक्षण सोडून इतर गोष्टी करताय ती चुकीचं आहे. त्यामुळे शिक्षणाला आधी प्राधान्य द्या. स्पर्धा परीक्षा आहेत किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये चांगले चांगले जॉब आहेत, चांगले चांगले संधी आहेत, त्याच्यासाठी आधी प्रयत्न करा. व्यवसाय कसं असतं, 10 माणसांनी व्यवसाय टाकला तर एक दोघा जणांचा सक्सेस होतो. मी म्हणणार नाही की मी तुम्हाला इथं निराश करणार नाही की तुम्ही व्यवसाय टाकू नका हे काय असं म्हणणार नाही. पण ज्यावेळेस व्यवसाय तुम्ही बघता 10 वळीनं गाळं असते तर त्यातलं 2 नाही तर 3 गाळं चांगलं चालत असते, तर 2-3 मध्यम चालत असते, तर 2-3 चालतच नसते, तर म्हणजे ते असंच असल्याने असतात. त्यामुळं सगळ्यात आधी शिक्षणाला प्राधान्य द्या आणि शिक्षणामुळं भविष्यात तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. कारण शिकलेला माणूस ही काही करू शकतो, कारण त्याच्याकडे तेवढं नॉलेज असतं कुठल्याही गोष्टीचं करण्याचं वगैरे, किंवा तो बिझनेस जरी केला त्यानं जी पूर्ण शिकलेला माणूस आहे तो बिझनेससुद्धा व्यवस्थित करू शकतो, शेतीसुद्धा तितकीच उत्कृष्ट करू शकतो. तर आधी जे पण कोणी शाळकरी मुलं आपला चॅनल बघतात, आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी आधी शिक्षणाला प्राधान्य द्या. मालक, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.